खरं तर आजच्या दिवसाची सुरुवात एका मोठ्या बातमीने झाली. राज्याच्या पर्यावरण मंत्री आणि विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक असणाऱ्या अनंत गर्जे यांच्या पत्नीनं स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. खरं तर या बाबतीमध्ये आत्महत्या केल्याच्या नंतर राज्याच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडल्या. या बाबतीमध्ये अनेकांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत. खरं तर पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक असणाऱ्या अनंत गर्जे यांच्या पत्नीनं आत्महत्या का केली या बाबतीमध्ये सुद्धा अनेक धक्कादायक आरोप जे आहेत त्या अनंत गर्जे यांच्या ज्या पत्नी आहेत डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलेले आहेत. खरं तर या बाबतीमध्ये पंकजा मुंडे यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाच्या वतीनं सुद्धा या बाबतीमध्ये जे आहे ते स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर या प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा या बाबतीमध्ये धक्कादायक माहिती सुद्धा पुढे आणलेली आहे. खरं तर आज दिवसभरामध्ये काय घडलेलं होतं आणि त्याचबरोबर ज्यावेळी पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक असणाऱ्या अनंत गर्जे यांच्या पत्नीनं आत्महत्या केली त्यावेळी नेमके त्यांचे पती अनंत गर्जे नेमकं कुठे होते हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी राजरत्न जोंधे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी अर्थात गौरी पालवे गर्जे यांनी त्यांच्या वरळीमधील राहत्या घरी आत्महत्या केली. खरं तर अवघ्या दहा महिन्यांपूर्वी अनंत गर्जे आणि गौरी पालवे यांचा विवाह झालेला होता. खरं तर या विवाहाला राज्याच्या आत्ताच्या ज्या पर्यावरण मंत्री आहेत पंकजा मुंडे, त्याचबरोबर माजी खासदार असणाऱ्या प्रीतम मुंडे, त्याचबरोबर पंकजा मुंडे यांच्या आई प्रज्ञा मुंडे या सुद्धा या विवाह सोहळ्याला उपस्थित होत्या. त्याचबरोबर त्यांनी या बाबतीमध्ये एक फेसबुकवरती एक पोस्ट सुद्धा केलेली होती. खरं तर अनंत गर्जे हे मला माझ्या मुलासारखे आहेत, त्यांचं लग्न होतं, या बाबतीमध्ये मला खूप आनंद होतोय. अशा बाबतीमध्ये या संदर्भाच्या आशयाची एक पोस्ट पंकजा मुंडे यांनी त्यांच्या फेसबुकवरती केलेली होती. खरं तर त्यांच्या लग्नाला दहा महिने झालेले होते, परंतु या दहा महिन्यामध्ये नेमकं काय घडलं, डॉक्टर गौरी पालवे आणि त्याचबरोबर त्यांचे पती अनंत गर्जे यांच्यामध्ये कोणत्या पद्धतीचे मतभेद निर्माण झाले त्यामुळे त्यांना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. खरं तर दहा महिन्यांपूर्वी अर्थात जर पाहिलं तर सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांचा विवाह पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक असणाऱ्या अनंत गर्जे यांच्यासोबत झालेला होता. खरं तर अत्यंत मोठ्या थाटामाटात हा विवाह झालेला होता. जवळपास असं सांगण्यात येते की गौरी ज्या गौरी पालवे आहेत त्यांच्या वडिलांनी जवळपास पन्नास ते साठ लाख रुपये खर्च करून मोठ्या थाटामाटात हा विवाह करून दिलेला होता. खरं तर त्यानंतर जर पाहिलं तर मागील दोन महिन्यांपासून याच ज्या डॉक्टर गौरी होत्या त्यांचे आणि त्यांचे पती अनंत गर्जे यांचे वाद होत होते. वाद का होत होते तर हे जे अनंत गर्जे होते, जे की पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक आहेत, त्यांचे एका महिलेशी अनैतिक संबंध होते, विवाहबाह्य संबंध होते आणि त्याची कुणकुण डॉक्टर गौरी यांना लागलेली होती. त्यांनी या बाबतीमध्ये त्यांना पकडलेलं सुद्धा होतं. या बाबतीमध्ये त्यांचे चॅटिंग सुद्धा गौरी यांच्याकडे होते. या बाबतीमध्ये त्यांनी त्यांच्याशी त्यांच्या पतीशी त्यांचे वाद झालेले होते आणि त्यानंतर गौरी यांनी मोठं मन करून त्यांच्या पतीला अर्थात अनंत गर्जे यांना माफ केलं आणि तुम्ही यापुढे अशा पद्धतीचं काही करू नका अशी अशा पद्धतीचे त्यांना त्यांनी सांगितलं सुद्धा होतं. परंतु काही केल्या अनंत गर्जे यांचे विवाहबाह्य संबंध थांबत नव्हते आणि खरं तर या बाबतीमध्ये सातत्याने डॉक्टर गौरी आणि अनंत गर्जे यांच्यामध्ये वाद होत होते. या बाबतीमध्ये डॉक्टर गौरी यांनी या संदर्भामध्ये अनंत गर्जे आणि ती संबंधित जी महिला होती ज्यांच्याशी अनंत गर्जे यांचे विवाहबाह्य संबंध होते त्याचे चॅटिंग सुद्धा डॉक्टर गौरी यांनी त्यांच्या वडिलांना पाठवल्याचं सुद्धा सांगितलं जातं. या बाबतीमध्ये त्यांच्या वडिलांकडे हे पुरावे असल्याची सुद्धा माहिती एकंदरीत पुढे येते. खरं तर ज्या पद्धतीनं ज्यावेळेस गौरी यांचं जे राहतं घर आहे, जे सासरचं घर आहे वरळीमधील, त्या राहत्या घरी त्यांनी आत्महत्या केली. खरं तर आत्महत्या केल्याच्या नंतर जर पाहिलं तर त्यावेळी हे जे अनंत गर्जे होते, जे की पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक होते, ते नेमकं कुठे होते असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला होता. या बाबतीमध्ये बोलताना सुरुवातीला ज्या गौरी आहेत, डॉक्टर गौरी आहेत, यांचे मामा यांनी या बाबतीमध्ये बोलताना असं सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीचं स्टेटमेंट डॉक्टर या बाबतीचं जे स्टेटमेंट गौरी यांचे पती आहेत अनंत गर्जे यांनी पोलिसांना दिलेलं होतं. खरं तर ज्यावेळी मी खरं तर हा जो वाद होता काल शनिवारपासून, शनिवारी हा वाद सुरू होता, दुपारी एक वाजल्यापासून सायंकाळी सहा पर्यंत हा सगळा वाद सुरू होता. खरं तर या बाबतीमध्ये यापूर्वी सुद्धा अनेकदा जे आहेत गौरी असतील, डॉक्टर गौरी असतील, त्याचबरोबर अनंत गर्जे आहेत, त्यांच्यामध्ये वाद झालेले होते आणि वादाच्या भरामध्ये हे वाद काही वेळा एवढे विकोपाला गेले होते की हे जे अनंत गर्जे आहेत त्यांनी स्वतःच्या हातावरती स्वतःला मारहाण करून घेतली आणि त्यांनी थेटपणे इशारा त्यांच्या पत्नीला डॉक्टर गौरी यांना दिलेला होता की जर तू सातत्याने मला आडकाठी आणत असेल तर मी माझ्या जीवाचं काही करून घेईल आणि या प्रकरणामध्ये मी तुला गुंतवेल, अशा पद्धतीची थेट धमकी अनंत गर्जे यांनी थेटपणे डॉक्टर गौरी यांना दिलेली होती. खरं तर या बाबतीमध्ये अनेक वेळा त्यांनी त्यांच्या माहेरच्या कुटुंबियांकडे सातत्याने तक्रार सुद्धा केलेली होती. या बाबतीमध्ये बोलताना डॉक्टर गौरी यांचे मामा जे होते त्यांनी असं सांगितलेलं आहे की गौरी डॉक्टर होती, धाडसी होती, ती आत्महत्या करू शकत नाही, अशा बाबतीची प्रतिक्रिया जी आहे डॉक्टर गौरी यांच्या मामाने दिलेली आहे. खरं तर गौरी आत्महत्या करू शकत नाही, ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप जो आहे गौरीच्या नातेवाईकांकडून करण्यात आलेला आहे. या प्रकरणीमध्ये प्रकरणामध्ये गौरीच्या नातेवाईकांकडून वरळी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. खरं तर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा जो आहे अनंत गर्जे याच्या विरोधात, त्याच्या भावाच्या विरोधात आणि त्याच्या बहिणीच्या विरोधात हा जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर या बाबतीमध्ये ज्यावेळेस जे स्पष्टीकरण दिलेलं आहे, डॉक्टर गौरी यांचे पती जे आहेत डॉक्टर अनंत गर्जे यांनी सुद्धा या बाबतीमध्ये जे आहे ते स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी या स्पष्टीकरणामध्ये काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. परंतु जर दुसरी एक महत्त्वाची बाब जर पाहिली तर पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाच्या वतीनं सुद्धा या बाबतीमध्ये स्पष्टीकरण आलेलं आहे. जर पाहिलं तर पंकजा मुंडे यांचे जे स्वीय सहाय्यक आहेत अनंत गर्जे यांच्या पत्नीनं की त्यांच्या राहत्या घरी गळफास घेतलेली होती, त्यावेळेस त्यांच्या पती नेमके कुठे होते असा सवाल सुद्धा आता उपस्थित होतो. या बाबतीमध्ये त्यांच्या पतीनं जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्यांनी असं सांगितलेलं आहे की या घटनेच्या वेळी ही जेव्हा घटना घडली, डॉक्टर गौरी यांनी ज्यावेळेस आत्महत्या केली त्या आत्महत्येच्या वेळी मी घरी नव्हतो अशी प्रतिक्रिया जी आहे डॉक्टर अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांनी जी आहे ती दिलेली आहे. खरं तर ज्यावेळेस मी घरी पोहोचलो त्यावेळेस घराचा दरवाजा आतून बंद होता. मी घाबरून गेलो आणि त्यानंतर मी एक एकतीसाव्या मजल्यावरील खिडकीतून विसाव्या मजल्यावरच्या विसाव्या मजल्यावरच्या माझ्या घरात उतरलो तेव्हा मी पाहिलं तर गौरी आत्महत्या केलेल्या अवस्थेमध्ये होती आणि त्यानंतर आम्ही तिला खाली उतरवलं आणि रुग्णालयामध्ये नेलं आणि त्यानंतर खरं तर पाहिलं तर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या बाबतीमध्ये जी प्रतिक्रिया डॉक्टर गौरी पालवे यांचे मामा आहेत शिवदास यांनी सुद्धा खरं तर माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की बावीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजल्यापासून त्यांची भांडणं सुरू होती. म्हणजे डॉक्टर गौरी असतील किंवा अनंत गर्जे यांची भांडणं सुरू होती. अनंत गर्जे यांचे जे आहेत बाहेरचे संबंध होते, विवाहबाह्य संबंध होते, हे डॉक्टर गौरी यांना माहिती होतं. ते त्यांनी या बाबतीमध्ये तिच्या वडिलांना सुद्धा मेसेज पाठवून सांगितलेलं होतं की गौरीचा खूप छळ होतोय आणि या बाबतीमध्ये पोलिसांनी खरं तर सातत्याने तिचा छळ होतोय असं तिने सांगितलेलं होतं. परंतु गौरीचे जे वडील होते त्यांनी नातेवाईकांमध्ये काय बोलायचं या बाबतीमध्ये त्यांनी याकडे दुर्लक्ष घेतलं आणि त्याचं प्रतिबिंब पाहिलं तर डॉक्टर गौरी यांनी त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली होती. खरं तर अत्यंत धक्कादायक घटना ही घडलेली आहे. या बाबतीमध्ये बोलताना राज्याच्या खरं तर सामाजिक कार्यकर्त्या ज्या आहेत अंजली दमानिया यांनी सुद्धा खरं तर एक प्रतिक्रिया दिलेली आहे. अंजली दमानिया यांनी या संदर्भामध्ये म्हटलेलं आहे की खरं तर डॉक्टर मुलींनी जी आत्महत्या केलेली आहे, ज्या मुलींनी आत्महत्या केलेली आहे, खरं तर ही घटना ज्यावेळेस घडली त्यावेळेस रात्री सातच्या वेळी गौरी यांच्या आई वडिलांना या बाबतीमध्ये माहिती मिळालेली होती.
आणि या बाबतीमध्ये जे आहे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी खरं तर संताप व्यक्त केलेला आहे आणि या बाबतीमध्ये अंजली दमानिया यांनी काही गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. ते आरोप नेमके काय आहेत हे आपण खरं तर आता समजून घेणार आहोत. या बाबतीमध्ये बोलताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अत्यंत धक्कादायक आरोप केलेले आहेत. पंकजा मुंडे यांचे पी अनंत गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांनी त्यांच्या आयुष्याची अखेर केली. कारण जर पाहिलं तर केवळ दहा महिन्यांचा हा संसार होता. दहा महिन्यात त्यांच्या संसारामध्ये एवढे विष कुणी कालवलं? नेमकं या दहा महिन्यामध्ये त्यांचे अर्थात जे अनंत गर्जे होते यांचे कोणत्या महिलेशी विवाहबाह्य संबंध होते असा सवाल सुद्धा अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. खरं तर जर पाहिलं तर ह्या ज्या गौरी होत्या, डॉक्टर गौरी होत्या, ते फेब्रुवारी महिन्यापासून आतापर्यंत नऊ महिन्यात त्यांच्या चेहऱ्यावरती अनेक वेळा मारहाणीच्या जखमा आढळल्याचा आरोप सुद्धा अंजली दमानिया यांनी केलेला होता. खरं तर काल जर पाहिलं तर गौरी ह्या एक वाजेपर्यंत ड्युटीवरती होत्या. हे ड्युटी झाल्याच्या नंतर त्या घरी गेल्या आणि संध्याकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान हा सगळा धक्कादायक प्रकार घडला. याची चौकशी करावी अशी मागणी जी आहे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेली आहे. गौरी गर्जे ह्या बीडीडी चाळीत राहायच्या असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तिथून जेव्हा त्यांना मोठ्या टावरमध्ये शिफ्ट करायचं होतं तेव्हा शिफ्टिंगच्या वेळी गौरी डॉक्टर गौरी आहेत त्यांना जे आहे काही धक्कादायक पेपर्स मिळालेले होते. त्यात किरण इंगळे नावाची कोणीतरी बाई होती. तिचा गर्भपात करण्यासाठी जेव्हा त्यांना रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं त्या पेपरवर तिच्या नवऱ्याचं नाव म्हणजे अर्थात डॉक्टर गौरी यांच्या नवऱ्याचं नाव या महिला ज्या महिलेचे गर्भपात करण्यात आलेले आहे त्या महिलेचा पती म्हणून अनंत गर्जे यांचं नाव लिहिण्यात आलं होतं. आणि हे कळाल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाद वाढत गेले आणि त्यातून हे सगळं घडलं. आणि असं हे डॉक्टर गौरी यांचे आई वडील आहेत त्यांनी मला सांगितलं असा धक्कादायक दावा जो आहे अंजली दमानिया यांनी केलेला आहे. या बाबतीमध्ये राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाच्या वतीनं सुद्धा जे आहे ती एक प्रतिक्रिया आलेली आहे. पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाच्या वतीने एक निवेदन जे जारी करण्यात आलेलं आहे त्या निवेदनामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की काल बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी ते सहा पंचेचाळीसच्या दरम्यान माझे पी ए अनंत यांनी माझ्या दुसऱ्या पी एला फोन केला होता. त्यावेळेस ते खूप रडत होते. त्यांनी मला खूप दुःखाने सांगितलं की त्यांच्या पत्नीनं आत्महत्या केली आहे. हे माझ्यासाठी खूप धक्कादायक होतं. पोलिसांनी त्यांच्या कृतीत सखोलता आणावी आणि त्यांनी या प्रकरणाची योग्य चौकशी करावी आणि हाताळावी अशी माझी इच्छा आहे. मी हे पोलिसांना सांगितलंय. मी गौरीच्या वडिलांशी माझं
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.